किरणना आतापर्यंत किती जागा बिनविरोध झाल्या आणि न्या- राष्ट्रवादीचे किती उमेदवार आता बिनविरोध निवडून आलेले आहेत?
एकूण सातपैकी काल दोन विरोध बिनविरोध झाल्या. राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या प्रयत्नानं आणि पथविक्रेत्यांच्या सहकार्यानं आज परत दोन बिनविरोध झाल्या. आम्ही पॅनलला नावच असं दिलं आहे, काळभैरीच्या पांढरीमध्ये जे सत्य आहे तेच टिकतंय, म्हणून आम्ही काळभैरव पथविक्रेता विकास विकास पॅनेल मुख्य मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे पॅनल तयार केलं आणि अशीच ही विजयाची घोडदौड. राहिलेले देखील दोन उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी येणाऱ्या अर्धा एक तासामध्ये आमचे प्रयत्न असतील. इलेक्शन लागले तरी काय हरकत नाही. जवळजवळ ऐंशी टक्के सभासदांचा पाठिंबा ह्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित महायुती प्रणित पॅनलला पाठिंबा आहे. आज अशोक शिंदेनेही महायुतीचा धर्म त्यांनी पाळला आहे. अतिशय चांगला कार्यकर्ता या पॅनेलला शक्तिवान पॅ पॅ उमेदवार मिळाला. त्यांच्यासाठी आम आमचे संकपाळ यांनी माघार घेतली, त्यांचेही मी आभार मानतो. आज अल्ला आणि त्यांच्या अल्लाच्या मिसेस भाभी वंटमुरे याने देखील आज ही संघटना मजबूत होण्याकरता आपली माघारी घेऊन आपलं मोठेपण दाखवलं, त्यांचंही मनापासून इस्माईल अत्तार यांचंही या मुस्ताक खलीफ यांचंही मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून सर्व कार्यकर्त्यांच्याकडून सर्व पथविक्रेत्यांच्याकडून त्यांचा मनापासून आभार मानतो. अशीच साथ आम्हाला मिळावी ही अपेक्षा आहे. राहिलेल्या अर्धा तासामध्ये त्याही दोन माघार होतात की काय अशी शंका आली, नाही झाले तरी आमचा विजय हा निश्चित आहे. पॅनल आमचंच पूर्ण निवडून आले.
अ, शिंदे साहेब, त्याचबरोबर आता महावि महायुतीमधून आपली बिनविरोध निवड झालेली आहे, काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत आपल्या?
ही बिनविरोध निवड झाल्यामुळं काम करण्यासाठी माझी निवड केलेली आहे आणि आत्तापर्यंत मी फेरीवाल्यांच्यासाठी कायमच झटत आलो आहे.
चांगलं काम करण्याकरता.
त्यामुळे आता एक ह्या शासनामुळे की ह्या पत फेरीवाल्यांना एक पत आलेली आहे खऱ्या अर्थाने आणि कुठंतरी ह्यांना न्याय मिळवण्याचा आम्हाला संधी आलेली आहे. त्यामुळे ते शंभर टक्के आम्ही त्यांना न्याय देऊन कुठंतरी स्थिर त्यांचं व्यापारी व्हावं ह्यासाठी मी जास्त प्रयत्न करेन.
पथ विक्रेत्यांची काल जी बि दो बिनविरोध झाली निवडणूक दोन जागांसाठी, त्यावेळी राजूंना खरगावे यांनी सांगितलेलं होतं, किरण नातीन होते आमचे, की अजूनही उद्यापर्यंत दोन माघार आम्ही घेऊ आणि त्यांनी दिलेला शब्द हा पाळलेला आहे आणि राष्ट्रवादीचा आज पॅनेल आलेला आहे असं मी घोषित इथेही करतो.